आमच्या अगोदरच्या 5 वर्षा अगोदरची कणकवली कशी होती, रस्ते कसे होते, कणकवलीमध्ये येण्यासाठी, शहरामध्ये येण्यासाठी तुम्हाला 100 रुपये जिथे खर्च करायला लागायचे नागरिक म्हणून, आता आमच्या नियोजनामुळे, आमच्या काही रस्त्यांच्या एकंदरीत प्लॅनिंगमुळे आज 40 ते 50 रुपयेमध्ये तुम्ही कणकवलीमध्ये येऊ शकता. पूर्ण तो डीपीमध्ये असलेला जो डीपी रोड आहे, म्हणजे पूर्ण त्या थिएटरच्या समोरून गांगो मंदिर असो किंवा पहिलं जानवलीपासून आपल्याला फिरून यायला लागायचं, पण आता थेट आमच्या गणेश घाटातून तुम्ही त्या अप्रोच रोडमुळे कणकवली ही जवळ आलेली आहे. कणकवलीच्या एकंदरीत शहराचा विस्तार योग्य पद्धतीने झालेला आहे आणि जिथे जिथे आमचे समीर नलावडे जे असतील, आमचे बंडू हरणे जे असतील, सगळे ह्या लोकांनी अतिशय विचारपूर्वक दूरदृष्टी ठेवून कणकवली शहरामध्ये, कणकवली शहराला जे जे काही नवीन रस्ते निर्माण करून एक वेगळं महत्त्व निर्माण केलेलं आहे. आता त्या त्या नवीन रस्त्यांकडे वस्त्या बसायला सुरू झालेल्या आहेत. म्हणजे येणाऱ्या कालावधीमध्ये ह्या रस्त्यांच्या एकंदरीत जाळ्यामुळे अजून 10,000 लोक आमच्या कणकवलीमध्ये येऊन राहू शकतात, वस्तीला येऊ शकतात. अशा पद्धतीचा कणकवली शहराचा विस्तार आणि नियोजन आम्ही लोकांनी केलेलं आहे. जेव्हा वस्ती वाढते, लोक येऊन राहायला लागतात, तेव्हा मार्केटमध्ये उलाढाल वाढते, आर्थिक समृद्धी येते.